नमस्कार, मी प्रमोद कुलकर्णी, Vibrant Admission Guidance या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज अ, थोड्या वेळापूर्वीच बी एम एस, बी एच एम एस पंच्याऐंशी टक्के आणि फिजिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपी आणि बी एस एल पीसाठी नोटीस आलेली आहे. तसेच All India quota private fifteen percent B M S, B H M एससाठी देखील नोटीस आलेली आहे. तर यामध्ये काय फरक आहे, नोटीस कशा प्रकारे आहे, आपण या व्हिडिओमधून बघूया. तर सर्वप्रथम आपण बी एम एस आणि बी एच एम एस आणि युनानी कोर्सेस यासाठीचा शेड्यूल पाहून घेऊया. जो आपण सुरुवातीला फॉर्म भरला होता, जो M B B S, B D S, B M S, B H M एससाठी जो एक हजार रुपये आणि I Q कोटासाठी रजिस्ट्रेशन ज्या विद्यार्थ्याचं त्यांनी सहा हजार रुपयाचं जे रजिस्ट्रेशन केलं होतं, आता M B B S, B D एसचा पहिला राऊंड झालेला आहे. आता B M S, B H M S आणि बी यू एम एस यासाठी पुढील शेड्यूल आलेला आहे. तर तो शेड्यूल कशा प्रकारे आहे, तर आपण बघून घेऊयात. तर सुरुवातीला नऊ तारखेला, नऊ सप्टेंबरला सीट मॅट्रिक्स येणार आहे. B M S, B H M S, B U M एसचे सीट मॅट्रिक्स येणार आहे. त्यानंतर ऑप्शन भरण्यासाठी म्हणजे चॉईस फिलिंगसाठी डेट दिलेली आहे नऊ ते अकरा सप्टेंबरच्या दरम्यान आणि अकरा सप्टेंबरला पण सहा वाजेपर्यंतचाच वेळ देण्यात आलेला आहे चॉईस फिलिंगसाठी. त्यानंतर त्याचा रिझल्ट कधी लागणार? तर त्याचा रिझल्ट तेरा तारखेला, तेरा नऊ दोन हजार चोवीसला रिझल्ट जाहीर करण्यात येणार आहे. आणि यादीमध्ये ज्या विद्यार्थ्याचं नाव असेल त्यांना ॲडमिशन घेण्याचा टाईम आहे चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान आहे. हा आहे पंच्याऐंशी टक्के कोटा बी एम एस, बी एच एम एस आणि बी यू एम एस कोर्ससाठीचा शेड्यूल. तसेच त्यानंतर फिजिओथेरपीचा देखील आपण शेड्यूल बघून घेऊया. तर eighty five percent physiotherapy, occupational therapy तसेच बी एस एल पीसाठीचा शेड्यूल देखील सेमच आहे. नऊ तारखेला सीट मॅट्रिक्स येणार आहे आणि नऊ ते अकराच्या दरम्यान आपल्याला फिजिओथेरपी आणि occupational therapy, B S L P याचे ऑप्शन फिल करायचे आहेत. तर एखादा विद्यार्थी बी एम एस, बी एच एम एसचे पण ऑप्शन टाकू शकतो, तोच विद्यार्थी B P T H, B O T H आणि बी एस एल पीचे पण ऑप्शन टाकू शकतो. तर त्याचा शेड्यूल काय आहे? नऊ ते अकरा. हा शेड्यूल खूप कमी थोड थोडक्या वेळासाठी देण्यात आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांनी काय करायचं आहे की आता आपल्याला दोन तीन दिवसाचा वेळ आहे. मी आता थोड्या वेळानंतर ग्रुपमध्ये पूर्ण यादी टाकतो, त्या गेल्या वर्षीचा कट ऑफ काय आहे किंवा कॉलेजचे फी स्ट्रक्चर काय आहेत आणि सिक्वेन्स वाईज यादी, म्हणजे टॉप कॉलेजपासून बॉटम कॉलेजपर्यंतची यादी, त्या- त्यामध्ये बी एम एस, बी एच एम एस तसेच फिजिओथेरपीची यादी मी ग्रुपमध्ये टाकून देतो. त्यानुसार विद्यार्थ्यांनी आपले प्रेफरन्स बनवायचे आहेत. प्रेफरन्स बनवताना काय गोष्टी काय काय काळजी घेतली पाहिजे? तर आता हा फर्स्ट राऊंड आहे बी एम एस, बी एच एम एसचा. तर यामध्ये फ्री एक्झिट असते, म्हणजे की सेम एम बी बी एस, बी डी एस सारखंच की नंबर लागल्यानंतर आपल्या आपली मनावर आहे की ॲडमिशन घ्यायचं आहे का नाही त्या कॉलेजला. त्यामुळे फर्स्ट राऊंड आहे, फ्री एक्झिट आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे? जास्तीत जास्त ऑप्शन द्यायचे आहेत. साधारणतः बी एम एसचा कट ऑफ जर विचार करायला गेला आपण, तर बी एम एससाठी महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्याचा स्टेट रँक हा एकवीस हजार किंवा बावीस हजारच्या दरम्यान असतो, स्टेट रँक म्हणतोय मी, तर ते अशी विद्यार्थी हे बी एम एसला थर्ड राऊंडपर्यंत लागून जातात. की कोणत्या राऊंडपर्यंत? तर थर्ड राऊंडपर्यंत प्रायव्हेटसाठी लागून जातात. ज्यांचा स्टेट रँक हा एकवीस हजार किंवा बावीस हजारच्या दरम्यान असेल, अशी विद्यार्थी थर्ड राऊंडपर्यंत लागून जातात. आणि त्यानंतर मात्र बी एम एसचा कट ऑफ थर्ड राऊंडनंतर कमी होत जातो. त्यामध्ये साधारणतः शेवटपर्यंत सत्तावीस हजार, ज्या विद्यार्थ्याच्या सव्वीस हजार, सत्तावीस हजार एस एम एल रँक आहे, स्टेट रँक आहे, ते विद्यार्थी देखील बी एम एसला लागून जातात. त्यामुळे पहिला राऊंड आहे, आपल्याला कमी मार्क असेल तर आपण मॅक्सिमम ऑप्शन हे बी एम एस किंवा बी एच एम एस तसेच फिजिओथेरपीचे द्यायचे आहेत.
त्यानंतर आपण All India quota B M S private नेमकं काय आहे, यामध्ये भरपूर विद्यार्थ्याला कन्फ्युजन होते की ऑल इंडिया कोटा प्रायव्हेट म्हणजे आपल्याला बाहेरच्या राज्यातले कॉलेज द्यायचे आहेत का? तर तसं नाही. ह्या हा ऑल इंडिया कोटा प्रायव्हेट हे हे फक्त महाराष्ट्रातले जे काही प्रायव्हेटचे कॉलेजेस आहेत. आता गेल्या वर्षी साधारणतः चौऱ्याऐंशी प्रायव्हेटचे कॉलेज होते. आता काही कॉलेज वाढून ह्या वर्षी आता ब्राउचरमध्ये आपल्याला त्र्याण्णव कॉलेज दिसत आहेत. बी एम एसचे, सेमी गव्हर्नमेंटचे त्र्याण्णव कॉलेज, तसेच बी एच एम एसचे कॉलेज. या प्रायव्हेट कॉलेजेससाठी पंधरा टक्के कोटा हा महाराष्ट्र शासनातर्फे भरण्यात येतो. तर त्याचं रजिस्ट्रेशन देखील आजपासून सुरुवात झालेली आहे रजिस्ट्रेशनची. तर हे रजिस्ट्रेशनचा आपण थोडक्यात बघून येऊ काय काय प्रोसेस असते या रजिस्ट्रेशनची. तर हा आहे ऑल इंडिया कोटा, हा आहे Ayurveda, homeopathic, Unani fifteen percent all India quota. तर या या कोट्यामध्ये कुठले कुठले कॉलेज असतात? पंधरा टक्के B M S, B H M S आणि बी यू एम एस याचे सर्व प्रायव्हेट कॉलेजच्या पंधरा टक्के जागा ह्या फॉर्ममार्फत भरल्या जातात. तर याचं रजिस्ट्रेशन करण्याची प्रोसेस काय आहे? तर चार तारखेपासून ते सात तारखेच्या दरम्यान याचं रजिस्ट्रेशन चालू होणार आहे. तर हे रजिस्ट्रेशन करताना काय फीस असेल? तर फॉर्मची रजिस्ट्रेशन फीस आहे दोन हजार रुपये आणि सिक्युरिटी डिपॉझिट आहे पन्नास हजार रुपये. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला हा फॉर्म भरायचा आहे तर त्याला किती भरावे? बावन्न हजार रुपये हे रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशनसाठी भरावे लागतील. तर यामध्ये पन्नास हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट आहे. तर हे सिक्युरिटी डिपॉझिट कसं आहे? तर समजा पहिल्या राऊंडला तुम्ही B M S, B H M एसचा हा form all India quota fifteen percent प्रायव्हेटचा form भरला, यामध्ये तुमचा जर पहिल्या राऊंडला नंबर लागला तर त्याला सुद्धा फ्री एक्झिट आहे. म्हणजे तुम्ही पहिल्या राऊंडला ॲडमिशन नाही घेतलं तरी हे जे तुमचं डिपॉझिट आहे हे तुम्हाला वापस मिळणार आहे. परंतु दुसऱ्या राऊंडपासून जर तुमचा कॉलेजला नंबर लागला आणि तुम्ही जर कॉलेजला ॲडमिशन नाही घेतलं तर हे तुमचं डिपॉझिट जप्त होणार आहे. त्यामुळे दुसऱ्या राऊंडला जर ऑप्शन टाकत असताना आपण थोडा विचार करून टाकायचे, जे कॉलेज आपल्याला हवे आहेत बी एम एससाठी किंवा बी एच एम एससाठी, तर अशाच कॉलेजचे ऑप्शन हे ऑल इंडिया कोटा पंधरा टक्के प्रायव्हेटसाठी आपण द्यायचे आहेत दुसऱ्या राऊंडला. पहिल्या राऊंडला मात्र तुम्ही जास्त ऑप्शन देऊ शकता. तर या या याचे काही रूल्स आणि रेग्युलेशन्स काय आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर यामध्ये ओपन इन म्हणजे हा कोटा हा ओपन इन नेचर असतो. ओपन इन नेचर म्हणजे काय? तर यामध्ये कुठल्याही कॅटेगरीचं रिझर्वेशन नसतं. म्हणजे एस सी असो, एस टी असो, ओबीसी असो किंवा ओपन असो, यामध्ये N T one, N T two, V J अशा कॅटेगरी असतात, कारण हा आहे ऑल इंडिया कोटा फिफ्टीन पर्सेंटचा फॉर्म. तर यामध्ये फक्त O B C, S C, S T आणि ओपन अशाच कॅटेगरी असतात. मराठा विद्यार्थी असेल, दुसऱ्या ई डब्ल्यू एसचा विद्यार्थी असेल तर त्यांनी हा फॉर्म भरताना ओपन म्हणून आपण रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये कुठल्याही म्हणजे ओपन इन नेचर म्हणजे काय, तर कुठल्याही कॅटेगरीसाठी रिझर्व्ह सीट नसतात. म्हणजे एखाद्या कॉलेजच्या पंधरा जागा आहेत तर त्यामध्ये एस सीसाठी चार जागा राखीव, एस टीसाठी दोन, असं कुठलंही रिझर्वेशन नसतं. त्या पंधरा जागा ह्या मेरिटप्रमाणेच भरल्या जातात. त्यामुळे आणि यामध्ये अजून एक पालकाचा आणि विद्यार्थ्याचा प्रश्न असतो की सर, यामध्ये आपला जर नंबर लागला तर आपल्याला स्कॉलरशिप भेटेल का?
तर सुरुवातीला फीस भरताना मात्र तुम्हाला पूर्ण फीस भरा, म्हणजे कॉलेजेसची फीस महाराष्ट्रामध्ये जे काही त्र्याण्णव बी एम एसचे कॉलेजेस आहेत त्यामध्ये दीड लाखापासून ते दोन लाख पंच्याऐंशी हजारापर्यंत ह्या बी एम एस कॉलेजच्या फीस आहेत. तर ही फीस ही पंधरा टक्के ह्याच्यामधून जरी नंबर लागला तरी तुम्हाला पूर्ण भरावी लागते आणि नंतर आपल्याला स्कॉलरशिपचा फॉर्म भरून ही फी आपल्याला रिइम्बर्स केली जाते. त्यामुळे सुरुवातीला भरताना पूर्ण फीस भरावी लागते. ह्या फॉर्मचा कुणाला फायदा होईल जास्तीत जास्त? जर एखाद्या विद्यार्थ्याला कमी मार्क आहेत आणि त्याला बी एम एस करायचं आहे तर गेल्या वर्षी साधारणतः चार लाख नऊ हजार रँकपर्यंतचे विद्यार्थी हे पहिल्या राऊंडला बी एम एसच्या पंधरा टक्के कोट्यामधून पहिल्या राऊंडला लागलेली होते. म्हणजे साधारणतः ह्या वर्षी चारशे वीस ते पंचवीसच्या दरम्यान ते मार्क होतात, चार लाख नऊ हजार रँकच्या दरम्यानचे. तर हे हा फायदा विद्यार्थ्यांना ह्या फॉर्ममधून होईल. तसंच ज्या विद्यार्थ्याला चांगलं कॉलेज, मार्क चांगले आहेत, पाचशे मार्क आहेत, पाचशे दहा मार्क आहेत, परंतु त्याला एकदा पी डी ए कॉलेज पाहिजे, C S S M S Aurangabad पाहिजे, मी चांगले कॉलेज पाहिजे आहेत, तर त्या विद्यार्थ्यांनी देखील हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तसेच काही विद्यार्थ्यांना दोनशे अडीचशे मार्क असतील आणि चांगलं बी एच एम एसचं कॉलेज घ्यायचं आहे, त्या विद्यार्थ्यांना देखील ह्या रजिस्ट्रेशनमधून खूप फायदा होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पन्नास हजार डिपॉझिट आहे आपण कशाला करायचं असं विचार करू नका. हा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्या कोट्यामधून चांगलं कॉलेज मिळण्याची एक संधी आहे. तसंच आता ह्यामध्ये पन्नास हजार डिपॉझिट कधी वापस येणार नाही, जर तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये एखादं कॉलेज अलाउड झालं आणि जर तुम्ही त्यामध्ये ॲडमिशन नाही घेतलं तर मात्र तुमचे हे पन्नास हजार रुपये डिपॉझिट वापस मिळणार नाही. हा फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांनी पेमेंट हे स्वतःच्याच अकाउंटहून करायचं, म्हणजे स्वतःच्याच फोन पेनं गुगल पेनं करायचं आहे, कारण ते रिफंड येणारी अमाऊंट ही ज्या अकाउंटहून पेमेंट केलं आहे त्याच अकाउंटला रिफंड येणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचा रिझल्ट आणि पंच्याऐंशी टक्के B M S B H M एसचा result हा एक एका दिवशीच लागणार आहे. त्यामुळे विद्यार्थी ॲडमिशन घेताना समजा एटी फाय पर्सेंटमध्ये एखादं कॉलेज भेटलं आणि फिफ्टीन पर्सेंटमध्ये एखादं कॉलेज भेटलं तर विद्यार्थ्याच्या मनावर आहे की आपल्याला एटी फाय पर्सेंटमध्ये घ्यायचं आहे का फिफ्टीन पर्सेंटमध्ये घ्यायचं आहे. त्यामुळे एकदा फिफ्टीन पर्सेंटमध्ये जर ॲडमिशन घेतलं तर मग तुला दुसऱ्या राऊंडला तो इलिजिबल होतो, परंतु एटी फाय पर्सेंटमध्ये घेतलं तर मग त्याला फिफ्टीन पर्सेंट कोट्यामधून पुढच्या राऊंडला थांबायचं नाही, कारण एकदा फिफ्टीन पर्सेंट कोट्यामध्ये दुसऱ्या राऊंडला जर एखाद्या कॉलेजला नंबर लागला आणि आपण जर ॲडमिशन नाही घेतलं तर आपली ही फिफ्टी थाउजंड रुपये डिपॉझिट वापस नाही मिळणार. आता ह्याचा शेड्यूल कसा आहे तर रजिस्ट्रेशन आहे चार तारखेपासून सात तारखेपर्यंत, ते सुद्धा संध्याकाळी बारा वाजेपर्यंत आहे. त्याच्या त्याच्यानंतर <clears throat> त्याचा सीट मॅट्रिक्स कधी येणार आहे, नऊ तारखेला येणार आणि त्याचे ऑप्शन फिलिंग दहा तारखेपासून बारा तारखेपर्यंत आहे. तर ह्यामध्ये कुठले कॉलेज येतात तर फक्त प्रायव्हेट कॉलेज, महाराष्ट्रामध्ये जे काही त्र्याण्णव प्रायव्हेट कॉलेजेस आहेत बी एम एसचे आणि बी एच एम एसचे बाकी चोपन्न कॉलेज, हे कॉलेजेस ह्या प्रेफरन्स फिलिंगमध्ये येतात. तर विद्यार्थ्यांनी कन्फ्युजन करून घ्यायचं नाही की all India quota fifteen percent private म्हणजे ह्याच्यामध्ये बाहेरच्या राज्यातले कॉलेज येतात, नाही. हा कॉ हा जो कोटा आहे हा यामध्ये फक्त महाराष्ट्रातले प्रायव्हेट कॉलेजच्या पंधरा टक्के जागा आहे स्टेट स्टेट स्टेटतर्फे भरल्या जातात, म्हणजे यामध्ये बाहेरच्या राज्यातले विद्यार्थी तर अप्लाय करू शकतात, याला डोमिसाईलची कुठलीही गरज नसते. त्यामुळे हे रजिस्ट्रेशन केल्यानंतर पन्नास हजार रुपये डिपॉझिट असल्यामुळे भरपूर विद्यार्थी नको म्हणतात, परंतु त्याचा गेल्या वर्षी खूप फायदा झाला होता. आता आपण त्या त्या कोट्याचा कट ऑफ गेल्या वर्षीचा बघून घेऊया कसा होता कट ऑफ.
तर हा कट ऑफ आहे. गेल्या वर्षी जो फर्स्ट राऊंड झाला होता all India quota fifteen percent प्रायव्हेटचा, तर त्यामध्ये दिसून येईल की हे हे जे पुण्यातलं सुमतीबाई शहा कॉलेज आहे, तर ते एक लाख त्रेसष्ट हजार पाचशे सत्तेचाळीस ऑल इंडिया रँकला पहिल्या राऊंडला क्लोज होतं. म्हणजे सर्वात शेवटचं जर आपण कॉलेज बघितलं, म्हणजे गेल्या वर्षी पहिल्या राऊंडला फक्त सिक्स्टी सिक्स काहीतरी कॉलेजला, सिक्स्टी वन कॉलेजला काहीतरी मान्यता होती पहिल्या फर्स्ट राऊंडसाठी, सिक्स्टी नाईन कॉलेजेसला. तर तर त्यामध्ये सर्वात शेवटचं कॉलेज हे चार लाख चार हजार सहाशे आठ रँकला गेल्या वर्षी क्लोज होतं. म्हणजे त्या विद्यार्थ्याचा त्या ऑल इंडिया कोट्यात पंधरा टक्के प्रायव्हेटमध्ये आठशे छत्तीस हा स्टेट रँक होता. म्हणजे चार चार लाख चार हजार सहाशे आठ हा ऑल इंडिया रँक होता. त्यामुळे विद्यार्थ्यांनी ह्या फिफ्टीन पर्सेंट प्रायव्हेटसाठी जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन करावे, जेणेकरून तुम्हाला त्या कोट्याचा जास्त फायदा होईल. तसंच मी आता थोड्या वेळानंतर व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये वेगवेगळ्या कॉलेजेसच्या, म्हणजे बी एम एस, बी एच एम एसचे असे प्रेफरन्स टाकणार आहे. त्यामध्ये कॉलेजच्या फीसनुसार, तुम्हाला पूर्ण रँकनुसार हे कॉलेजेसची यादी टाकणार आहे. तर आपल्याकडे नऊ तारखेपर्यंतचा वेळ आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी उद्यापासूनच आपली यादी बनवायची आहे. त्या त्यासोबतच मी ह्या गेल्या वर्षीचा ह्या कॉलेजेसचा कट ऑफ काय होता, हे सगळ्या गोष्टी मी ग्रुपमध्ये टाकणार आहे. तर ही यादी विद्यार्थ्यांनी प्रिपेअर करून घ्यायची आहे आणि लवकरात लवकर यादी आपण आपल्या प्रतिनिधींना पाठवून द्यायची आहे, जेणेकरून आपल्याला सर्व्हर इश्यूचा ते प्रॉब्लेम फेस करावा लागणार नाही. बाकी अजून विद्यार्थ्यांना काही अडचणी असतील या प्रेफरन्सबद्दल, तर विद्यार्थ्यांनी वायब्रंटच्या प्रतिनिधीशी संपर्क करून आपल्या अडचणी दूर दूर करून घ्यायच्या आहेत. धन्यवाद.